मला कसे माहीत असते.
सर्वांना भूक लागलेली आहे, त्यामुळे मी फक्त 2च मिनिट बोलणार आहे.
दादा.
मला त्याची जाणीव आहे.
ओ भैया, ओ दादा.
विश्वाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, 5000 वर्षाचा गुलामीचा इतिहास मिटवणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई या सर्वांच्या प्रती मी आदर व्यक्त करते.
ये ना.
आणि मी खरंच इथं बोलण्यासाठी नव्हे, हे जे लॉंग मार्च चालण्यासाठी निघालेले आहे या सर्वांना सॅल्यूट करण्यासाठी, तुम्हाला सर्वांना अगदी म्हणजे मनातून तुमचा आभार व्यक्त करण्यासाठी मी इथं आलेली आहे. कारण सगळीकडे काळाकुट्ट अंधार झाल्यानंतर एक पंथी जसा सगळा उजेड मिनमिनता ठेवत असते, ह्या उजेडाचं काम तुम्ही करत आहात. आताच माझ्या भावाने जे सांगितलं की एका झाडाला नव्हे एका संपूर्ण जंगलाला आग लागलेली आहे आणि ही आग विझवण्यासाठी जे जे तुम्ही पाणी आणून ही आग विझवण्याचा जो प्रयत्न करत आहात, खरोखरच तुमची नोंद ही नक्कीच नक्कीच हा इतिहास घेईल आणि हा सर्व भारतवर्ष देखील तुमची नोंद घेईल. कारण भीमा कोरेगावला जो काही 28,000 पेशव्यांना जे कापलं ते फक्त 500 महार होते आणि त्या 500 महाराची आपण अवलाद आहोत. एका निधड्या छातीची आपण खरोखर 56 इंची छातीची आपणच अवलाद आहोत. आणि तुमचा लॉंग मार्च हा फक्त मुंबईला जात नाहीये, तुमचा लॉंग मार्च जाता जाता हा सगळ्याला जागरूक करण्याचं काम करत आहे. हे सगळ्यांना पेटवत तुम्ही चाललेले आहात. आताच माझे मिस्टर इथे ढसा ढसा रडले. ही प्रत्येकाची अवस्था आहे, ही प्रत्येक जण घरामध्ये रडतंय. प्रत्येक जणाला म्हणजे असं झालंय की म्हातारी मेलाचं दुःख नाही पण काळ सोकावतोय, हा काळ सोकावत चाललेला आहे. आणि जेव्हा सरकार स्थापन झालं तेव्हा परभणीमध्ये नेमका संविधानालाच कसा हात घातला जातो, कारण परभणीमध्ये त्यांनी खडा टाकून पाहिलेला आहे की हे लोक नेमके करतात काय. मी कुठल्याच पक्षाची नाहीये, आम्ही एक साधी साधी मी समाजसेवक आहे, जरी माझे मिस्टर पॅन्थरचे आहेत किंवा कोणी कुठल्या पक्षाची, मी कुठल्याच पक्षाची नाही, परंतु मला म्हणजे मी प्रामाणिकपणे माझं असं मत आहे, जेव्हा सोमनाथ सूर्यवंशीचा तिथं जेव्हा प्रेत आणलं गेलं तेव्हा अंत्यविधी का झाला? खऱ्या अर्थानं तिथं अंत्यविधीच व्हायला नको होता, कारण आपला इतिहास असा आहे की आपल्याला कधीच न्याय मिळालेला नाही. ते भोतमांगेचं प्रकरण असो किंवा कुठलंही प्रकरण असो, एकदा माणूस संपला की फक्त कोर्टाचे खेटा होतात आणि ह्यामध्ये सुद्धा म्हणजे गुन्हे दाखल होत नाही किंवा काहीच नाही. हा अंत्यविधी जर तिथंच रोखला गेला असता तर की आम्ही अंत्यविधी तोपर्यंत करत नाही जोपर्यंत ह्या मारणाऱ्यांच्यावर गुन्हा दाखल करत नाही, परंतु आपलेच येतात आणि शांतीचा संदेश देतात. जेव्हा चळवळ पेटणार असते, जेव्हा कुठेतरी क्रांतीच्या ज्वाला भडकणार असतात तेव्हा आपलेच येतात आणि शांतीचा संदेश देतात. तर म्हणजे मी कुणाच्याही विरोधात नाही, परंतु असं कुणीही असो, आपला बाप जरी असला किंवा आपला पोटचा मुलगा असला, आपला भाऊ असला तरी सुद्धा आपण याची जाणीव ठेवायला पाहिजे की ही वेळ फार शत्रूची म्हणजे वैराची वेळ आलेली आहे. ही आपण फार बारकाईनं आपल्यातले फरके सुद्धा आपण नक्कीच ओळखले पाहिजेत. आणि म्हणून मला असं म्हणायचं की हे जे निघालेले आहेत, ह्या निघणाऱ्याच्या आपण सर्वांनी सर्वतोपरीने यांना सहकार्य करणं आपलं गरजेचं आहे. आणि जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 5000 वर्षाचा गुलामीचा इतिहास जर पुसू शकतात, तर बाबासाहेबांची अवलाद ही नक्कीच ह्या सगळ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. बस, मी एवढंच बोलते आणि संपवते. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आम्ही तुमच्या सोबत आहोत. गल्लीत गल्लीत घसा दुखेपर्यंत भाषण देणं फार सोपं असतं, परंतु जे चालतात, पायाला फोड येईपर्यंत चालतात, त्या सर्वांना आम्ही मनातून तुम्हाला अभिवादन करतो आणि तुमचे आम्ही आभार व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध.
धन्यवाद. यानंतर पाच महिलाला विनंती आपल्या.